एक सविस्तर सर याचा एक आपण निवेदन दिलं आहे सर. आणि शासनाचा जो एक आदिवासी नक्षलग्रस्त भागाकरता सहा ऑगस्ट दोन हजार दोनचा परमानंटली एक शासन निर्णय काढलेला आहे. त्याच्यामध्ये सर परिच्छेद क्रमांक सात तीन मध्ये तीन मध्ये सर एकस्तरच्या अनुषंगाने ज्या सूचना दिल्या आहे सर, सर्व पदांसाठी एकस्तर पदोन्नती आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात प्रोत्साहित प्रोत्साहन म्हणून गट अ ते ड मधील सर्व पदधारकांना संबंधित कर्मचारी अधिकारी त्या क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच्या काळात त्यांनी धारण केलेल्या मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची पदोन्नतीची वेतन श्रेणी व त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्यात यावा. आता आपले जे सहाय्यक शिक्षक आहे सर, सहाय्यक शिक्षकाची पदोन्नती ही उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून होते आणि म्हणून आम्हाला उच्च श्रेणी मुख्याध्यापकाच्या पदाला जी वेतन श्रेणी लागू आहे एस फोर्टीन ती आम्हाला देण्यात यावी ही मागणी आहे सर. आणि या अनुषंगाने शासनाने सर शुद्धीपत्रक सुद्धा काढलेलं आहे.
Yes sir.
शासन निर्णय एकोणतीस फरवरी दोन हजार चोवीस मध्ये याच्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलं आहे सर.
हो बोलतो सर. हो हो हो.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो काही खुलासा पण केलेला आहे की शासन निर्णय सहा ऑगस्ट दोन हजार दोन मध्ये तीन सात मध्ये मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतन श्रेणी व त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्यात यावा असे विहित करण्यात आले आहे.
नाही, नॉर्मल पगार बिलामध्ये. आवाज नाही येत आहे सर. बाहेर जाऊन फोन करतो.
तथापि त्यामुळे कोणती वेतन श्रेणी द्यावी याबाबत स्पष्टता नसल्याने त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येत आहे की जर सेवा प्रवेश नियमानुसार धारण करत असलेल्या पदावरून पदोन्नती देण्यासाठीचे वरिष्ठ पद अस्तित्वात असले तर अशा प्रकारे पदोन्नतीच्या पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ देणे आवश्यक आहे. तथापि जर सेवा प्रवेश नियमानुसार धारण करत असलेल्या पदावरून पदोन्नती देण्यासाठीचे वरिष्ठ पद अस्तित्वात नसल्याने पदोन्नतीची संधी उपलब्ध होत नसल्यास वेतन आयोगाच्या पुस्तिकेत धारण केलेल्या मूळ पदाच्या वेतन श्रेणीच्या नजीकची जे वेतन श्रेणी नमूद करण्यात आली आहे त्या वेतन श्रेणीचा लाभ देणे आवश्यक आहे. याचा अर्थ असाच आहे सर की आम्हाला सहाय्यक शिक्षकांना पदोन्नतीची संधी आहे आणि पदोन्नतीची संधी उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून आहे, म्हणून आम्हाला पदोन्नतीची संधी असल्यामुळे आम्हाला एस थर्टीनचा लाभ न देता आम्हाला एस फोर्टीनचा लाभ देण्यात यावा. या अनुषंगाने सर विविध जिल्हा परिषदांनी सुद्धा कार्यवाही केलेली आहे सर. त्याच्यामध्ये ठाणे आणि पालघर, नाशिक आणि त्यांचे सर वेतन निश्चितीचे आपण हे प्रमाणपत्र सुद्धा आणलेले आहे. त्याच्यामध्ये पालघर यांनी सर सरळ सांगितलं आहे, पालघर जिल्हा कोषागार जिल्हा कोषागार कार्यालयाने सुद्धा पत्र काढलं आहे सर की प्राथमिक शिक्षक ज्यांचा ग्रेड वेतन अठ्ठावीसशे रुपये आहे त्यांना पदोन्नतीमध्ये त्रेचाळीसशे रुपये ग्रेड वेतन देण्यात यावा आणि सातव्या वेतन आयोगामध्ये त्यांना एस थर्टीन ऐवजी एस फोर्टीनचा लाभ देण्यात यावा. हे पालघर जिल्हा परिषदेचे आहे सर. त्यानंतर नाशिक न सुद्धा त्याच पद्धतीची कारवाई केलेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, या विषयावर सविस्तर सीओ साहेबाच्या पण लक्षात आहे. याला आपण जे म्हटलं वास्तविक आहे, त्याप्रमाणे कारवाई जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होईल. आज सीओ साहेबाला मी ऐक पत्र नाशिकच्या बद्दलही दाखवलं. शासन निर्णयामध्ये मगाशी जो बोलत होतो या मुद्द्याला तोही शासन निर्णय हाच आहे. आणि मी मगाशीपासून सभा सुरुवात होताना हाच मुद्दा बोलला, मध्यंतरी समजावून सांगितलं हाच मुद्दा आहे, याचा आदिवासीच्या चोवीसचं पण जी आर हाच म्हणत आहे आणि त्याप्रमाणे जिल्हा परिषद अवश्य कारवाई करेल. थोडसा सूचना टिप्स सांगून देऊ आपण.
नाही, तसं लिहून द्या, आमच्या लक्षात आलेलं आहे. पण मला एकच समजून घ्यायची, एक दीड वर्षामध्ये विषय आले नाही, आता काय?
सर, दोन हजार चोवीसचा जी आर आला ना, त्याच्यावर स्पष्टीकरण दोन हजार दोनचा जे जी आर होता त्याच्यावरचं स्पष्टीकरण दोन हजार चोवीसला आला सर.
चोवीस लाख
मग तेव्हाच का विषय चालला नाही? म्हणजे नवीन काहीतरी घडलंय का? म्हणजे
नाही, याच्यामध्ये सर बरेचसे आमचे काही नागपूर विभागामध्ये खंडपीठामध्ये सर काही याचिका दाखल करण्यात आल्या सर, आणि खंडपीठानं त्या याचिकेचा निकाल लावलेला आहे सर की त्यांना आश्वासित प्रगती योजना ही पदोन्नतीची वेतनश्रेणी राहूच शकत नाही, त्याला त्याच्या नजीकचा जो वरिष्ठ पद आहे तीच वेतनश्रेणी वेतनवाढी सर देण्यात यावी. त्या अनुषंगाने मग आपल्या आदिवासी प्रकल्प अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना लाभ द्यायचा आहे सर, की ज्यांना त्रेचाळीसशे आहे त्यांना अठ्ठेचाळीसशेचे ग्रेड वेतन लावा, ज्यांना अठ्ठावीसशे आहे त्यांना त्रेचाळीसशे रुपयाचे ग्रेड वेतन लावा. आणि त्याच धर्तीवर सर शासनानं मग हे सुट्टीपत्र काढलं एकोणतीस फरवरी
दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसला सर.
ठीक, चालेल, करू ते पण बघितलं ते पास.